Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर 9325422232 आणि 7709805905. श्रीरामपूरचे वजनमापे निरीक्षक अशोक श्रीपती गायकवाड यांना भारत पेट्रोलियम कंपनीच्या व्यवस्थापनाकडनं 10,000 रुपयांची लाच स्वीकारताना रंगेहात पकडण्यात आलाय. अहमदनगर लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे पोलीस उपअधीक्षक प्रवीण लोखंडे यांच्या नेतृत्वाखाली ही कारवाई करण्यात आली आहे. राहता तालुक्यातील राधाकृष्ण विखे पाटील सहकारी संस्था प्रवरानगर यांच्या वतीनं भारत पेट्रोलियम कंपनीच्या पेट्रोल पंप चालवला जातो. या पंपाची वार्षिक तपासणी करून स्टंपिंग करून देण्यासाठी आरोपी वजनमापे निरीक्षक अशोक गायकवाड यानं 12,000 रुपयांची मागणी केली होती. तडजोडीअंती 10,000 रुपयांची लाच स्वीकारण्याचे गायकवाड यांनी मान्य केल्यानंतर 29 जानेवारी रोजी पेट्रोल पंपावरती सापळा लावून 10 हजारांची लाच स्वीकारताना त्याला रंगेहात पकडण्यात आलाय. पोलीस उपअधीक्षक प्रवीण लोखंडे यांच्या नेतृत्वाखाली पोलीस अंमलदार रवी निमसे, सचिन सुद्दक, किशोर लाड, हरुण शेख यांनी ही कारवाई केली आहे. वृत्तसंकलन विभाग, सी 24 तास, अहमदनगर.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे. मोबाईल नंबर 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.